आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. बच्चू कडू यांचं आंदोलन हे शेतकऱ्यांसाठी नव्हतं, तर स्वतःचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी होतं, असा घणाघात बडनेराचे आमदार रवी राणा यांनी केला आहे. नागपूरमध्ये पत्रकारांशी बोलताना त्यांनी बच्चू कडू यांच्या आंदोलनावर जोरदार टीका केली. राणा म्हणाले, बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या नावाखाली केलेल्या आंदोलनाला हिंसक वळण दिलं. नागपुरात चक्काजाम करून कायदा हातात घेतला. न्यायालयाने या कृतीवर ताशेरे ओढले आहेत. सरकार, मुख्यमंत्री आणि न्यायालय हे तिघेही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत, पण बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचा वापर स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी केला. ते पुढे म्हणाले, हे आंदोलन शेतकऱ्यांच्या हितासाठी नव्हतं, तर शिंदे सेनेत प्रवेश करण्याची तयारी होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेली त्यांची बैठक हेच त्याचं स्पष्ट उदाहरण आहे. लवकरच बच्चू कडू शिंदे सेनेत सामील होतील. राणा यांनी बच्चू कडूंच्या भूतकाळातील भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते मंत्री होते, त्यावेळी शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतरही ते मंत्री होते, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर गप्प राहिले. मात्र निवडणुकीत पराभव झाल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या नावाखाली आंदोलनाचा खेळ सुरू केला, असा आरोप त्यांनी केला. राणा म्हणाले, सरकारने आधीच शेतकऱ्यांसाठी 32,000 कोटी रुपयांचा निधी जाहीर केला आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीची घोषणाही केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या नावाखाली आंदोलन करून मुख्यमंत्री आणि सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न फसावा आहे. याशिवाय राणा यांनी बच्चू कडूंच्या मालमत्तेबाबत गंभीर आरोप केले. त्यांच्या घराचा व्हिडिओ पाहिला तर कोणीही थक्क होईल. 75 एकरांवर उभारलेलं आलिशान घर, आधुनिक सोयीसुविधा आणि मुंबई, पुणे, नाशिक, यवतमाळ, अमरावती येथे संपत्ती ही एखाद्या सामान्य शेतकऱ्याची नव्हे, तर दबाव आणि आंदोलनांमधून जमवलेल्या संपत्तीची कहाणी आहे, असा आरोप त्यांनी केला. राणा यांनी पुढे सांगितले, मुख्यमंत्र्यांकडे बच्चू कडू यांच्या मालमत्तेची सर्व माहिती जमा झाली असून लवकरच त्यांच्या अवैध संपत्तीबाबत गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. बच्चू कडू हे शेतकऱ्यांचे खरे हितचिंतक नसून स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळणारे नेते आहेत, असेही आमदार रवी राणा म्हणाले.
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.